अंत्यविधीसाठी पैसे नसल्याचं सांगत चिमुकलीला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सोडून आई गेली निघून. बीडमध्ये घडलाय हा प्रकार. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. एकीकडे जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्नावरनं एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप होत आहेत. जातीपातीच्या आढून राजकीय पोळी भाजून घेतली जात आहे. प्रत्येक जण एकमेकाविरुद्ध आरेला कार्य म्हणत उभा राहू लागलाय. या काही मुद्द्यांभोवतीच बीडचं राजकारण सध्या तरी फिरताना पाहायला मिळतंय. पण हाच मुद्दा राज्यात पुढे करून ब्रेकिंग न्यूज दिली जात आहे. दुसरीकडे मात्र 7 वर्षीय चिमुकलीला डॉक्टरांनी मयत घोषित केल्यानंतर माझ्याकडे अंत्यविधीसाठी पैसे नाहीत असं सांगून चिमुकलीला सिव्हिलमध्ये सोडून जाण्याची वेळ एका आईवरती आली आहे आणि हा सगळा प्रकार घडलाय बीड जिल्ह्यामध्ये. ही बाब जिल्ह्यासाठी आणि माणुसकीसाठी तितकीच दुर्दैवी आणि मन सुन्न करणारी आहे. बीड शहरामधील एक महिला आपल्या 7 वर्षीय चिमुकलीला घेऊन सकाळी 9:15च्या सुमारास बीड जिल्हा रुग्णालयात गेली. मुलगी आजारी असल्याचं तिनं डॉक्टरला सांगितलं आणि मुलगी दाखवली सुद्धा. मात्र डॉक्टरांनी तिला तपासून मयत घोषित केलं. आईला याबाबत माहिती दिली. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या आईनं अंत्यविधीसाठी माझ्याकडे पैसे नाहीयेत असं सांगून 7 वर्ष चिमुकलीला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सोडलं आणि ती आई तिथून निघून गेली. याबाबत जिल्हा रुग्णालयात नोंद झाली असून मयत मुलीला आणि आईला जर कोणी ओळखत असेल तर पुढे येण्याचं आव्हान देखील केलं जात आहे. तर दुसऱ्या बाजूला बीड जिल्ह्यामधील रुग्णसेवक तथा पत्रकार अमजद खान यांनी या प्रकरणाची दखल घेत मुलीचे नातेवाईक म्हणून कोणीच पुढे आलं नाही तर अंत्यविधी करण्याची जबाबदारी घेतली आहे. मात्र द्वारकाधीश मित्र मंडळाचे परशुराम गुरखुदे यांनी सुद्धा अंत्यविधीची जबाबदारी घेऊ अशा पद्धतीनं मत व्यक्त केले. मंडळी, हा सगळा प्रकार आपल्या बीड जिल्ह्यात घडतो. बातमी वाचताना खरं तर डोळ्यात पाणीच येतं. आजच्या काळातही अशी बिकट परिस्थिती आहे का? 7 वर्षीय चिमुकली आजारी असल्याचं सांगून मयत माऊली सरकारी दवाखान्यात तिला टाकून गेली. डॉक्टरांनी तपासणी केली, तिला मयत घोषित केलं. मात्र त्या माऊलीची परिस्थिती इतकी बिकट होती, तिनं अंत्यविधीसाठी पैसे नसल्याचं सांगून मयत चिमुकलीचा मृतदेह तिथंच सोडून दिला. किती निष्ठुर आहे हे सगळं. विचार केला तर डोळ्यात पाणी येतं. ते लेकरू नकळत या जगातून निघून गेलं. दवाखान्यात यायच्या आधीच ते मयत झालं असेल का? उपचारासाठी पैसे नसल्यानं त्या माता माऊलीनं दवाखान्यात दाखवलं नसेल का? असे अनेक प्रश्न पडतात. अज्ञान म्हणा की भीषण गरिबी म्हणा, एक लेकरू थोड्याशा पैशामुळे मेलं. मेल्यानंतर त्याला परिस्थितीनं इतकं छळलं की अंत्यविधीसाठी सुद्धा पैसे नाहीत आणि म्हणून जन्मदातीनं दवाखान्यातच सोडून दिलं.